टरबूज पिकामध्ये एकाच झाडावरती नर फुल वेगळं असतं आणि मादी फुल वेगळं असतं. हे दोन्ही फुल एका झाडावरती असून सुद्धा परागीकरणासाठी काही आपल्याला अडचणी येतात. तर त्यासाठी आपल्याला मधमाशांसारख्या एजंटचा इथे फायदा होणार आहे आणि मधमाशांना अट्रॅक्ट करण्यासाठी मी जे तुम्हाला थेरी सांगतो आहे ती थेरी आपल्याला वापरायची आहे मित्रांनो. हे झाल्यानंतर आपल्याला बेस्ट एक प्रोडक्ट सांगणार आहे. नमस्कार, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. आज आपण टरबूजच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून टरबूज पिकाबद्दल काही फॅक्ट सांगणार आहे मित्रांनो. महत्वाचं म्हणजे टरबूज पीक म्हणजे हायली क्रॉस पॉलिनेटेड पीक आहे मित्रांनो. म्हणजे याचं जे काही गर्भधारणा होणार आहे ते विरुद्ध फुलामुळे होणार आहे मित्रांनो. म्हणजे एक मादी फुल तर एक नर फुल. तर कशा पद्धतीने ते समजून घ्या. टरबूज पिकाचं जे काही फुल आहे त्या फुलाचं जे काही टाईप आहे ते मोनोसियस आहे. म्हणजे एकाच झाडावरती नर आणि मादी फुल असे दोन्ही फुल राहतात, परंतु त्याचं जे पॉलिनेशन आहे ते क्रॉस स्वरूपात होतो आणि त्यानंतर आपल्याला सेटिंगसाठी मदत होतो मित्रांनो. तर महत्वाचं म्हणजे मादी फुल ओपन होण्याच्या आधी नर फुल जे आहेत सहा ते सात तास आधी ओपन होतं आणि त्याच्यानंतर सहा ते सात तास नंतर मादी फुल ओपन होतं. यासाठी आपल्याला त्याच वेळेत परागीभवन घडून आणणं हे फार गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला मधमाशांसारख्या एजंटचा इथे फायदा होणार आहे आणि मधमाशांना अट्रॅक्ट करण्यासाठी मी जे तुम्हाला थेरी सांगतो आहे ती थेरी आपल्याला वापरायची आहे मित्रांनो. प्रति दोनशे लिटरसाठी मी तुम्हाला येथे सांगणार आहे. तर त्यासाठी अडीच किलो गूळ, त्यानंतर अडीच ते तीन लिटर ताक आणि इलायची जवळपास वीस ते पंचवीस ग्राम हे तीनही प्रोडक्ट आपल्याला घ्यायचे आहे. दहा लिटर पाण्यामध्ये याचा आपल्याला भिजू घालायचं आहे रात्रभरासाठी आणि त्याचा अर्क तयार करून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जे काही आपण दहा लिटर पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये एकशे नव्वद लिटर पाणी आपल्याला मिक्स करून दोनशे लिटरसाठी आपल्याला फवारणी तयार करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्णपणे आपल्या प्लॉटला त्याची फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. यामुळे जे काही मधमाशी आहे ती मधमाशी अट्रॅक्ट होऊन चांगली गर्भधारणा घडवून आणण्यासाठी मधमाशांचा वापर करायचा आहे आणि त्याचा आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. ही फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला लगेचच आपल्या प्लॉटमध्ये जे काही प्रोडक्ट वापरायचे आहे मी त्याबद्दल सुद्धा तुम्हाला इथं सांगतो आहे. हा प्रोडक्ट म्हणजे पिकेमोर. हा प्रोडक्ट आपल्याला गर्भधारणा घडवण्यासाठी, फुलांची संख्या वाढीसाठी आणि सेटिंगसाठी याचा फायदा होणार आहे. तर पहिली फवारणी झाल्यानंतर तीन दिवसानंतर आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे पीके मोरची. त्यासोबत आपल्याला कुठलाही कीटकनाशक वापरायचं नाही आहे हे विसरता कामा नये, कारण मधमाशांना अट्रॅक्ट जर करायचं असेल तर आपल्याला पेस्टिसाइडचा वापर करायचा नाही. त्यामुळे आपल्याला फक्त पोषक म्हणून पीके मोरचा वापर करायचा आहे. नक्कीच या प्रोडक्टमुळे आपल्या प्लॉटला आपल्याला सेटिंगसाठी जबरदस्त फायदा होणार आहे मित्रांनो. तर ही थेरी आपल्याला कशी वाटली याबद्दल नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.